दहा रोजी श्री कल्याण देशमुख आणि श्री बालाजी वानखेडे यांनी जी हिंगोलीमध्ये मराठा समन्वयक म्हणून एक जी पत्रकार परिषद घेतली, त्या त्यामध्ये अजित मगरला मराठा समाजाचा पाठिंबा नाही असं सामना वृत्तपत्रात आणि सोशल मीडियावर जे आलं ते वाचून कळमनुरी विधानसभेतील सकल मराठा समाजातील बांधव हे अंतरवाली सराटी येथे स्वतःहून काल दिनांक अकरा रोजी गेले. जवळपास पस्तीस ते चाळीस गावातील हे समाज बांधव होते आणि त्यांनी तिथं गेल्यानंतर मनोजदादा जरांगे यांना विचारलं की आपण असा काही संदेश दिला होता का, यांना पत्रकार परिषद घ्यायला सांगितली होती का? तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही, मी कुणाचंही कुणालाही पत्रकार परिषद घेऊन कुणाचं नाव घ्या, याला पाठिंबा आहे त्याला पाठिंबा नाही असं कुठलंही सांगितलेलं नाही. ह्यांनी मनानं केलं, या गोष्टी चूक आहेत. आणि त्यांनाही खडसावून सांगितलं की अशा गोष्टी तुम्ही माझं नाव वापरून किंवा सकल मराठा समाज हे नाव वापरून आपण करू नये. त्या अनुषंगानं मग मला हे जे समाज बांधव जे पस्तीस चाळीस गावातले गेले होते त्यांनी एक मला विनंती केली की तुमची ही बातमी वाचून, सामना पेपरमध्ये आलेली तुमची बातमी वाचून आम्हाला राहवलं नाही आणि आम्ही अंतरवाली सराटी गाठलं. आणि तिथून आल्यानंतर त्यांनी मला सविस्तर इतिवृत्तांत सांगितला आणि मला असं सांगितलं की तुम्ही एक पत्रकार परिषद आयोजित करा आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगतो, आम्ही बोलतो, आपण तुम्ही आयोजित करा, हे लोकांना क्लिअर झालं पाहिजे, समाज बांधवांना सगळ्या क्लिअर झालं पाहिजे की जो नेता अठरा पगड जातीला सोबत घेऊन शेतकऱ्यांचे काम करतो, गोरगरीब लोकांचे काम करतो, जो सातत्यानं पाच वर्ष या विधानसभेत रोज असतो, त्या नेत्यावर असे जर शिंतोडे उडवले तर आम्हाला ते मान्य नाही. म्हणून तुम्ही एक पत्रकार परिषद घ्या, आम्ही तिथं पत्रकारांना सांगतो आणि आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त मतदारांपर्यंत जनतेबरोबर ही गोष्ट जायला पाहिजे. त्या निमित्तानं इथं मी मग पत्रकार परिषद आज आयोजित केली. समाज बांधव जे अंतरवाली सराटीला इथे गेले होते त्यांनी स्पष्टीकरण दिलं, तिथं काय काय घडलं, त्या अनुषंगानं मी इथं पत्रकार परिषद आयोजित केली होती.
दादाच्या लगत बसले होते दोघे जण.
त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली ती खोटी आहे असं म्हणायचं तुम्हाला?
खुर्चीवर शंभर टक्के.
असं आम्हाला हे म्हणायचं.
आणि त्यांनी
दादाने असं सांगितलं की ही अशी मी कोणाला घ्यायला सांगितलं नाही, मी कोणाला त्याचे अधिकार दिले नाही, ही अशी बदनामीच आणि अशी बदनामी कोणाची कोणाला करू नका असं
कुणालाच घ्यायला सांगितलं नाही, मी कुणाला दिली बी नाही आणि कुणाला पाठिंबा बी दिला नाही.
समाजाला जे वाटते ते समाजाला
स्पष्ट समाजाने करायचं.
हा, समाजाला जे योग्य निर्णय वाटते.
समाजाने जे समाजाशी.
सतत तुमच्या याला धावून येतो, आरक्षणाचं काम करतो, अशा माणसाच्या पाठीमागे राहा असं त्यांनी सांगितलं. त्यांनी कोणाचं नाव सांगितलेलं नाही.
आणि मी कोणासाठी सभाही लावणार नाही हे स्पष्ट.
अजित मगर अजित मगर मराठा समाजासाठी योग्य वाटतात तुम्हाला?
शंभर टक्के.
तुमचं पूर्ण योगदान आहे आरक्षण.
काहून तर गेल्या एकोणीसला त्यांना सदुसष्ट हजार मतं पडली, दोन नंबरचा उमेदवार, आणि त्यांची आता नाही निवडणुकीसाठी बाहेर आला नाही ते व्यक्ती, सोळा वर्षापासून काम करतो.
आणि आरक्षणासंबंधी जे काही मिटिंग असते त्यांनी एकही मिटिंग मिस केलेली नाही.
आता आम्ही असं म्हणायचं, मराठा समाजाने बैठक घेतली, पत्रकार
उमेदवाराला पाठिंबा दिला नाही.
कुठल्याच उमेदवाराला पाठिंबा नाही.
बर.
जे योग्य जे उमेदवार आहे, अठरा पगड जातीसोबत चालणारा, सर्व समाजाला घेऊन चालणारा, अशा व्यक्तीला तुम्ही
कळमनुरीबद्दल त्यांनी एक तास चर्चा केली.
एक तास.
कळमनुरी मतदारसंघ.
नावाचा का उपयोग केला
तुम्ही
आता आम्हाला काय करा, पण दोन जणांच्या बाहेर तुम्ही.